उपस्थित सर्व मान्यवर, त्यात प्रामुख्याने आमचे शिर्डी लोकसभा क्षेत्राचे समन्वयक जगदीशजी चौधरी साहेब, त्याचबरोबर आपल्या राष्ट्रवादी म्हणजे खऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सुरेशजी गडाख साहेब, मच्छिंद्र शेठ धुमाळ, त्याचबरोबर सतीशदादा भांगरे, पाटील सावंत, आमचे मित्र अतुलजी लोटे, अजितजी हासे, बाळासाहेब, सर्व मान्यवर, सर्वांची नावं घेत नाही, उशीर झाल्याची जाणीव आहे, पण फार वेळ न घेता मला आपल्यासमोर काही विचार मांडायचे. मित्र, खरं म्हणजे लोकसभा येते जाते, निवडणूक आपल्याला काही नवीन नाही आहे, पण ही निवडणूक वेगळी का आहे याबाबत आपल्याला काही विचार करावा लागेल. 10 वर्षापूर्वी मोदी साहेबांनी जेव्हा आपल्याला एक मोठी मोठी स्वप्न दाखवली, या देशामध्ये येण्यासाठी जेव्हा मोठ्या प्रमाणावर भाषणांची खरं म्हणजे अगदी राळ उडून दिली, त्या दरम्यान आपण पाहिलं असेल तुम्ही, आम्ही सर्वच त्यांना मदत केली. नवे नवे त्यांच्या प्रत्येक भाषणाला आपण आवर्जून हजेरी लावायचो, ऐकायचो, एकही भाषण त्यांचं टाळत नव्हतो. एवढे प्रभावी वक्तृत्व, प्रभावी विचार, प्रभावी स्वप्न, आणि ती स्वप्न फक्त स्वप्नच राहिली. कोणती स्वप्न पूर्ण झाली? आपल्याला सांगितलं गेलं की दरवर्षी 2 कोटी रोजगार निर्माण केले जातील. या देशामध्ये सगळ्यात हायेस्ट, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त बेरोजगारी सध्या यांच्या काळात आहे. आणि असं असताना सुद्धा तरुणांच्या हाताला रोजगार नाही. 2 कोटी जर म्हटलं रोजगार तर 10 वर्षामध्ये 20 कोटी व्हायला पाहिजे, पण दुर्दैवानं केंद्र सरकारमध्ये 30 लाख नोकऱ्या खाली असताना सुद्धा त्याही भरल्या जात नाही. म्हणजे रोजगाराच्या फ्रंटवर सुद्धा हे सरकार फेल झालेलं आहे आणि त्यांचं आश्वासन हे एक जुमला ठरलेला आहे. मित्र, दुसरा जुमला काय होता? आपण सर्व शेतकरी आहात आणि रुंभोडी खरं म्हणजे आमच्या तालुक्याचं एक विचाराचं केंद्र आहे आणि आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही, पण आपल्याला आश्वासन देण्यात आलं होतं की शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू. सावंतसाहेब झालं का? उलट जे 10 वर्षापूर्वी आमचं उत्पन्न होतं तेवढंही उत्पन्न आज नाही, पण या उलट आमच्या खरं म्हणजे खतं असतील, बियाणं असतील, औषधं असतील, यांच्या किमती प्रचंड भरमसाठ वाढलेल्या आहेत. डिझेल पेट्रोलच्या किमती वाढलेल्या आहेत आणि डिझेलची किमती वाढल्या की सर्वच क्षेत्रामध्ये सर्वच वस्तूंच्या किमती वाढतात, असा खरं म्हणजे अर्थशास्त्रीय नियम आहे. मित्र, तोही खरं म्हणजे आपल्याला आश्वासन दिलं, तोही जुमला म्हणून सिद्ध झालं. तिसरं काय सांगितलं गेलं होतं की काळा पैसा आम्ही परदेशातून आणू आणि काला पैसा आणला तर यूं ही 15-15 लाख हर एक के खाते में जमा हो जाएंगे. भाई और बहनों, 15 लाख यूं ही जमा हो जाएंगे. झाले का 15 लाख रुपये? मी तर दररोज बघतोय खात्यावर माझ्या. 15 लाख तर सोडूनच द्या पाटील भाऊजी. अहो तुम्ही चांगले नेते आमचे, कॉलेज असताना जीएस होते. तुम्ही सांगा ना तुमच्या खात्यात आले का 15 लाख रुपये? 15 लाख सुद्धा जुमला ठरलाय. त्याचबरोबर असं सांगितलं गेलं, चीननी जर आमच्याकडे पाहिलं तो उसको हम लाल आंख दिखाएंगे. भाई और बहनों, चीन को हम लाल आंख दिखाएंगे. दाखवले का लाल आंख? लाल डोळे दाखवले का? या उलट आपल्याकडे हजारो मैल आपली भूमी चीननं पादाक्रांत केलेली असून सुद्धा त्याबाबत पंतप्रधान शब्द सुद्धा काढत नाहीत. असा हा मौनी बाबा नुसतंच पाट्याच्या पाट्या बोलतो, भाषण करतो, पण हे फक्त बुडबुडे आहेत. जे जोपर्यंत तुमच्या बोलण्याला वास्तवाची पाठ राखत नसेल किंवा तुमच्यावर लोकांचा विश्वास नसेल तर त्या बोलण्याला काही अर्थ नाही. म्हणून चीनकडे आम्ही लाल डोळे करून बघू, तेही जुमला झालेला आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की आपल्याला प्रत्येक घरटी आपल्याला परिपूर्ण घराचं काहीतरी आश्वासन दिलं होतं, PM house काहीतरी योजना, जल नल असं काहीतरी वाक्य ना प्रमोदजी, हर घर नल आहे का हो? उलट आपल्या तालुक्यामध्ये मी पाहिलं जल जीवन मिशनची कामं चालू आहेत, तर बऱ्याच गावांनी त्या जल जीवन मिशनच्या कामामध्ये सुद्धा क्वालिटी नाही. ज्या प्रकारचं गेज वापरायला पाहिजे, ज्या प्रकारची खोली पाहिजे, ज्या प्रकारच्या टाक्या पाहिजेत, ज्या प्रकारे वस्तीला जॉईंट पाहिजे, बऱ्याच कामांमध्ये भ्रष्टाचार आहे, अजिबात क्वालिटी नाही. आणि म्हणून हाही त्यांचा जुमला सिद्ध होतोय. बोलण्यासारखं बरंच आहे. आपण आपल्या लोकसभा मतदारसंघाकडे येऊया. आपल्याला आपण 10 वर्षापूर्वी आपणच सर्वांनी 17 दिवसात ते खासदार निवडून दिले, आमचेच होते, पण दुर्दैवानं स्वार्थापोटी या लोकांनी आणि गद्दारी करून पुन्हा आपलं सरकार आणलं. या खरं म्हणजे पुरोगामी राज्य आहे, राजकारणात सुद्धा खूप प्रगल्भ राज्य आहे. अशा प्रकारची गद्दारी आपल्या आपल्या रक्तातच नाही, ऐतिहासिक कालीन सुद्धा पुरावे आहेत की आपल्या राज्यानं कधीही गद्दारी सहन केली नाही. उलट ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्या लोकांचा कडेलोट केल्याशिवाय आपण थांबलेलो नाही. आणि म्हणून येत्या काळामध्ये आपल्याला या गद्दारांचा बंदोबस्त करावा लागेल. गद्दारी करत असताना आपल्या ज्यांना आपण 10 वर्ष खासदार केलं त्यांनी सुद्धा स्वार्थापोटी पक्ष सोडून दिला आणि गद्दारी केली. या उलट आपल्याकडे जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत ते चांगले शिकलेले आहेत, त्यांना जवळजवळ 5 ते 6 पदव्या आहेत, प्रशासकीय अनुभव आहे. एवढंच नव्हे तर यापूर्वी 5 वर्ष त्यांनी खासदार म्हणून एक उत्कृष्ट कामगिरी संसदेत असेल किंवा आपल्या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारची कामगिरी केलेली आहे. आणि म्हणून आपण तुलना करत असताना हा गद्दार निवडून द्यायचा की दुसऱ्या बाजूला चांगला अनुभव असलेला माणूस निवडून द्यायचा, हा चॉईस आपल्या समोर आहे. आणि म्हणून मित्र हो, आपल्याला येत्या लोकसभेमध्ये एक चांगला शिकलेला, प्रशासकीय अनुभव असलेला आणि खरं म्हणजे माणसातला माणूस निवडून द्यायचा आहे. पैशासाठी सत्ता आणि सत्तेसाठी पैसा, कुठले तरी उद्योगधंदे करायचे आणि आपल्या बरोबर कुठल्या तरी टोळकं बाळगायचं, कुठे खंडणी करून लोक बाळगायचे, गद्दार लोक बाळगायचे आणि पुन्हा राजकारण करायचं, असं चालणार नाही. आणि म्हणून प्रामाणिकपणे जे राजकारण करतात अशा लोकांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण जर तालुक्यातलं पाहिलं, त्यांच्यासोबत कोण कोण आहे? अहो, त्यांना आपण मागच्या विधानसभेला निवडून दिलं, वर्गणी काढून निवडून दिलं, लाखाच्या बहुमताने निवडून दिलं. आज तेही विकासाच्या नावाखाली भाजपच्या मांडीला मांडी लावून बसायला गेले. कसला हो विकास? विकास तालुक्याचा करताय का स्वतःचा विकास करताय? तालुक्यात चर्चा काय जरा बघा. 50 कोटी एकदम ओके तर आहेच. आता जे काही 1800 कोटी आणले त्याच्यावर सुद्धा लोक म्हणतात की 10% किती होतात, 10%, कोणी कोणी 12% म्हणतात, माहित नाही, प्रत्यक्ष त्यांनाच माहिती. म्हणून प्रश्न माझा असा आहे का तुम्ही तालुक्याच्या विकासासाठी तिकडे गेलात की स्वतःच्या विकासासाठी? शेवटी लोकमत आहे, लोक एवढे काय पूर्वीसारखे दूध खोळे राहिले नाहीत, ते जाणतायत का तुम्ही खरंच तालुक्याच्या विकासासाठी गेलात की स्वतःचा आर्थिक विकास करण्यासाठी गेलात. दुसऱ्या बाजूला पिचड साहेब त्यांच्या बरोबर आहेत. अहो, नेमकं आजपर्यंत तुम्ही पुरोगामी म्हणून जगलात, पवार साहेबांनी तुमच्यावर भरपूर उपकार केले, तुम्हाला आमदारही केलं, मंत्रीही केलं, विरोधी पक्षनेता केलं, काय हवं आणखी? एवढं सगळं दिलं असताना सुद्धा तुम्ही पक्ष बदललात आणि ज्या भाजपवर आयुष्यभर तुम्ही टीका केली त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलात. नेहमी मला चांगलं आठवतंय, ते बोलायचे की आम्हाला हे वनवासी म्हणतात. पिचड साहेब म्हणायचे तू वनवासी, तुझा बाप वनवासी, तुम्ही सगळे वनवासी. आता माझा प्रश्न त्यांना आहे की आज तुम्ही काय म्हणताय वनवासी बाबत, तुमची भूमिका जाहीर करा. अशा प्रकारची तत्वहीन माणसं राजकारण करत असताना कुठल्याही पक्षातून कुठेही जायचं, तत्वहीन राजकारण करायचं आणि आपली तात्विक बैठक पक्की न ठेवता कुठल्या तरी जातीयवादी धर्मांध शक्तींना हात मिळवणी करायची, त्यांच्या बरोबर जायचं किंवा आपण गडगंज कमवलेली संपत्ती वाचवण्यासाठी जायचं, अशा प्रकारची माणसं खरं म्हणजे आपल्या तालुक्यात आहेत आणि ते समोरच्या लोकांना मदत करतायत. तर आपण विचार करा की आपण त्यांच्या शब्दाखातर बोलायचं का आणि त्यांना मदत करायची का? मित्र, खरं म्हणजे आपला हा जो एपिसोड झाला जेव्हा महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट स्थापन झालं आणि त्यामध्ये कोरोना काळामध्ये आपल्या मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी खूप चांगलं काम केलं होतं. त्यांना भारतीय लेवलला नावाजण्यात आलेलं होतं. पण दुर्दैवानं या लोकांना सत्तेशिवाय चैन पडेना आणि ते नागपूरचं फडणवीस म्हणायचे, मैं फिर आऊंगा, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. आणि निर्लज्जपणे सांगतात मी दोन दोन पक्ष फोडून परत आलो. आणि हीच काय राजकीय संस्कृती? अशा प्रकारे जर तुम्ही पक्षांची तोडफोड करून, पैशाची वाटप करून, ईडीचा धाक दाखवून, सीबीआयचा धाक दाखवून, इन्कम टॅक्सचा धाक दाखवून जर पुन्हा लोकांना फोडून आणि भ्रष्टाचारांना सोबत घेऊन तुम्ही सत्ता स्थापन करणार असाल तर ही सत्ता तुम्हालाच लकलाभ हो. महाराष्ट्राला अशा प्रकारची सत्ता मान्य नाही. आणि म्हणून गद्दारांना चालते बनवण्याची वेळ आलेली आहे, गद्दारांना गाडण्याची वेळ आलेली आहे. मित्र हो, ही लोकसभा शेवटची असणार आहे. जर आपण यावेळेस चुकलो तर कदाचित भावी काळामध्ये आपल्या देशात निवडणुका होतील की नाही असा प्रश्न आहे. कारण हिटलरने देखील खरं म्हणजे बुरखे पांघरूनच तो सत्तेत आला, लोकशाहीच्या मार्गानेच सत्तेत आला. पण हळूहळू हळू एक एक संस्था पादाक्रांत केली, आपल्या वर्चस्वाखाली घेतली आणि हळूहळू त्या देशामध्ये हुकुमशाही लादली आणि दुर्दैवानं त्याचा परिणाम जागतिक लेवलला भोगायला लागला. म्हणून अशा प्रकारे जर आपल्या देशामध्ये आपण यावेळेस चुकलो तर भविष्य काळामध्ये कदाचित लोकशाही शिल्लक राहील की नाही अशी शंका वाटते. आपण सर्वच प्रगल्भ आहात. आजकाल खरं म्हणजे आपल्या देशामध्ये सोशल मीडियाचा वापर चांगला होतो, तरुण मुलं चांगली आहेत, शिकलेली आहेत, तरुणांची संख्या देखील जास्त आहे आणि म्हणून तरुणांनी खरं म्हणजे आपल्या भवितव्यासाठी आपण जागरूक राहिलं पाहिजे. आणि येणाऱ्या लोकसभेला आपण महाविकास आघाडी किंवा ऑल इंडिया लेवलला इंडिया आघाडीला आपण निवडून दिलं पाहिजे. आपल्या मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा. त्यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल. आणि म्हणून जाता जाता एकच विनंती करतो की आपण न चुकता 13 मे रोजी मशाल चिन्हाच्या समोर बटन दाबून आदरणीय वाकचौरे साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.